नमस्कार हो सोलापूरकर, मी निघाला बघा सकाळ सकाळी. मोबाईल आमच्या गावाकडे पाठवून द्यायचा आहे ना पप्पाला, ते जरा काय तर काम आहे म्हणा. अजून संध्याकाळी घेऊन जा घेऊन जायला या- जावं लागतं अजून.
अरे कहना क्या चाहते हो?
चालला बघा टिळक चौकमध्ये मोबाईल द्यायला तेवढं लांब. चला मग भेटूच आता डायरेक्ट टिळक चौक मध्येच.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है? यही।
आला बघा हो टिळक चौक मध्ये. इथं पत्ता हुडकायला दहा मिनिट लागले बघा. दहा मिनिटात झाला आता भेटलंय. जातो लगेच, मोबाईल देतो आणि जातो घरी. काम आहे भरपूर आपल्याला पण. मग काय चौथ्या मजल्यावर बोलवलं बघा लिफ्ट पहिल्या मजल्याला. सॉरी सॉरी, पहिला मजला नाही हो, ग्राउंड फ्लोअरला बोलवलं बघा. मग काय लिफ्ट बसलो बघा लिफ्टमध्ये. मग काय लिफ्ट टुई टुई मध्ये बसलो बघा. तीन नंबर बटन दाबलो, निघाली बघा लिफ्ट. एक, दोन, तीन नंबर. मग काय चहा बी पिला बघा, निघाला बघा गाडी घेऊन आता अजून ऑफिस.
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
आलो बघा आपला प्लेस आता. बघा बघा, समृद्धी आले. तुला बसा आता गाडीवर.
छोटी बच्ची हो क्या? समझ नहीं आता कि साथ रहो.
समृद्धी बघा कसा चालला बघा हो. रात्रीचे नऊ वाजता मोबाईल आणाला टिळक चौक मध्ये. मोबाईल घेऊन येतो पट्ट म्हणे जाऊन. आला बघा हो, आता चालला बघा अजून वापस लिफ्ट ना. लिफ्टला बोलवलं बघा खाली तिसऱ्या मजल्यावर. उलट दिसायला येतं बघा. मोबाईल घेतला बघा दीक्षाचा मोबाईल आणि निघाला बघा आता घरी. दहा वाजले, चला गुड नाईट. झोपा मग सगळेजण तुम्ही पण. चला गुड नाईट मग, झोपा चला सगळेजण. आम्ही पण जाऊन झोपतो आता गेल्या गेल्या. Good night.